नमस्कार. Aumkar Sanskar केंद्रातर्फे मी श्रीमती अस्मिता शरद देव आज सादर करते आपल्या पुढे पितरांची सेवा. मी हे वर्ग म्हणजे Aumkar Sanskar केंद्रातले सगळे वर्ग 1998च्या गुढीपाडव्यापासून सुरू केलेत. गेली 27 वर्ष धार्मिक आणि आध्यात्मिक विषयांवर वर्ग घेतले जातात, व्हिडिओज आणि ऑडिओज तयार केले जातात. कित्येक सण वार किंवा महत्वाच्या एकादशा, महाशिवरात्र अशा अनेक दिवशी त्या त्या दिवशीचं महत्व सांगणारे कार्यक्रम आम्ही राबवतो. अनेक उपक्रम आमच्याकडे राबवले जातात. पूर्वी हे वर्ग मी प्रत्यक्ष घेत होते, म्हणजे 1998 पासून. पण जगावर जेव्हा कोविडचं महासंकट आलं त्यानंतर लॉकडाऊन झाले, बऱ्याच गोष्टी बदलल्या आणि हे वर्ग आम्ही ऑनलाईन सुरू केले. ऑनलाईन सुरू करण्याचा हा फायदा झाला की फक्त भारतातल्याच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यातून आता लोक हे वर्ग अटेंड करू शकतात आणि आमचे व्हिडिओज पाहू शकतात. ह्यात अजून एक वैशिष्ट्य आहे की कोणत्याही वर्गाची आम्ही फी घेत नाही. आमचे सगळे वर्ग विनामूल्य असतात. जसे 5 वर्षापासूनच्या लहान मुलांचे संस्कृत बालवर्ग, atharvasheersha शिकवणं, श्रीसूक्त, रामरक्षा, ध्यानधारणा, ओंकार उपासना, लक्ष्मीची उपासना असे सगळे वर्ग आमचे चालूच असतात. आज विशेष वर्ग म्हणजे पितरांची सेवा. पितरांची सेवा हा उपासनेचाच एक भाग आहे. आपल्या पितरांकडनं आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळालेल्या असतात. म्हणजे फक्त संपत्ती किंवा वारसा हक्काने मिळालेली इस्टेट असं नाहीये, तर त्यांची पापपुण्य सगळी आपण आपल्यामध्ये आलेली असतात. आपण आपल्या आयुष्यात त्याचा भोग किंवा उपभोग घेत असतो. तर दरवर्षी त्यांच्या श्राद्धाच्या दिवशी म्हणजे त्या तिथीला किंवा पितृपक्षामध्ये आणि विशेष करून सर्व पितृ अमावस्येला पितरांची उपासना जरूर करावी. आता पितरांची उपासना म्हणजे आपण त्यांना वाडी ठेवतो, अन्न देतो कावळ्याला, तेव्हा पितरांना वाडी ठेवताना त्याच्यावर काळे तीळ आणि दर्भ हे ठेवणं महत्वाचं असतं.
मी आत्ता सांगणार आहे त्या तीन गोष्टी सांगणार आहे. पहिलं आहे बाह्य शांती सूक्त, जे पितृदोष निवारक आहे. आता पितृदोष निवारकचे दोन अर्थ आहेत बरं का. पितरांचे काही दोष राहिलेले असतील, म्हणजे पितरांना स्वतःला गती मिळण्यासाठी काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होणं, आणि आपल्याला आपण पितरांचं काहीतरी कमी करतोय किंवा करतच नाही आहोत, त्यामुळे आपल्याला आपल्या पत्रिकेत पितृदोष आला असेल किंवा आपल्याला आयुष्यात काही त्रास होत असतील पितृदोषामुळे, तर ह्या बाह्य शांती सूक्तामुळे म्हणजे पितृदोष निवारक सूक्तामुळे ते सगळे दोष नाहीसे होतात. तर सर्व पितृ अमावस्येला जरूर करायचं आहे, म्हणायचं किंवा ऐकायचं. संस्कृत सगळ्यांना म्हणता येतच असं नाही, म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. ऐकूया हा आता. नमो व पितरो यच्छिव तस्मै नमो व पितरो यत्स्यो न तस्मै नमो व पितरः स्वधाव पितरः. नमोस्तु ते निरुते तिग्मतेजोमस्ययान् विचृता बन्धपाशान् यमो मह्यं पुनरित्वान् ददाति तस्मै यमाय नमोऽस्तु मृत्यवे. नमो स्वसिताय नमस्तिरश्चिराजये स्वजाय बभ्रवे नमो नमो देवजनेभ्यः. नमः शीताय तक्मने रूराय शोषिजे कृणोमि यो अन्वेद्युरुभयद्युरभ्येति तृतीयकाय नमोऽस्तु ते तक्मने. नमस्ते अधिवाकाय परावाकाय ते नमः. सुमत्यै मृत्यो ते नमो दुर्मत्यै ते इदं नमः. नमस्ते यातु धान्येभ्यो नमस्ते भेषजेभ्यः नमस्ते मृत्यो मूलेभ्यो ब्राह्मणेभ्यो इदं नमः. नमो देववधेभ्यो नमो राजवधेभ्यः. अधो ये विश्वानां वधास्तेभ्यो मृत्यो नमोऽस्तु ते. नमस्तेऽस्तु नारदानुष्ठ विदुषे वशाकतमासां भीसतमायामदत्वा परा भवेत्. नमस्तेऽस्तु विद्युते नमस्ते स्तनयित्नवे नमस्तेऽस्तु अश्मने येनादूडाशे अस्यसि. नमस्ते स्त्वायते नमोऽस्तु परायते नमस्ते प्राणतिष्ठत आसीनायोत ते नमः.
नमस्ते स्त्वायते नमोऽस्तु परायते नमस्ते रुद्रतिष्ठत आसीनायोत ते नमः. नमस्ते जायमानायै जातायाउत ते नमः. वालेभ्यः शफेभ्यो रूपायाध्येन्ते नमः. नमस्ते प्राणाक्रन्दाय नमस्ते स्तनयित्नवे नमस्ते प्राणाविद्युते नमस्ते प्राणवर्षते नमस्ते प्राणाप्राणाते नमोऽस्त्वपानते. पराचीनाय ते नमः. प्रतीचीनाय ते नमः. सर्वस्मै तैदन्नमः. नमस्ते राजन् वरुणास्तु मन्यवे विश्वह्यग्रनिषिकेशि दृग्धम् सहस्रमन्यान् प्रसुवामि साकं शतं जीवाति शरदस्य वायम्. नमस्ते रुद्रास्य नमः प्रतिहितायै नमो विसृज्यमानायै नमो निपतितायै. नमस्ते लाङ्गलेभ्यो नमो ईशायुगेभ्यः वीरुत्क्षेत्रीयनाशन्यप क्षत्रियमुच्छतु. नमो गन्धर्वस्य नमसे नमो भामाय चक्षुष च कृण्मः. विश्वावसो ब्रह्मणा ते नमो मिजाया अप्सरसः परेहि. नमो यमाय नमोऽस्तु मृत्यवे नमः. पितृभ्यम् उत ते ययान्ति. उत्पारणस्य यो वेद तमग्निपुरे दधे स्मा अरिष्टतातये. नमो रुद्राय नमोऽस्तु तक्मने नमो राज्ञे वरुणाय त्विषीमते. नमो दिवे नमः पृथिव्यै नम औषधीभ्यः. नमो रूराय च्यवनाय नोदनाय धृष्णवे नमः शीताय पूर्वकामकृत्वने. नमो वः पितर ऊर्जे नमो वः पितरो रसाय नमो वः पितरो भामाय नमो वः पितरो मन्यवे नमो वः पितरो यद्घोरं तस्मै नमो वो पितरो यत्क्रूरं तस्मै स्वधा. नमो वः पितर ऊर्जे नमो वः पितरो रसाय नमो वः पितरो भामाय नमो वः पितरो मन्यवे नमो वः पितरो यद्घोरं तस्मै नमो वः पितरो यत्क्रूरं तस्मै स्वधा.
नमो व पितर ऊर्जे नमो व पितरो रसाय नमो व पितरो भामाय नमो व पितरो मन्यवे नमो व पितरो यद्घोरं तस्मै नमो व पितरो यत्क्रूरं तस्मै स्वधा. इति पितृदोषनिवारक बाह्यशांती सूक्तम संपूर्णम. हे आपण पितृदोष निवारक स्तोत्र ऐकलं. आता पितृदोष निवारणानंतर आपण अशी इच्छा करतोय की ह्या सगळ्या पितरांनी आपल्या सेवेनी संतुष्ट व्हावं आणि आपल्यावर कृपा करावी. म्हणजे पहिलं झालं बाह्य शांती सूक्त आणि आता आहे पितरतुष्टीकारक पितृस्तोत्रम. हे म्हणण्यानी किंवा ऐकण्यानी आपले पितर आपल्यावर संतुष्ट होऊन आपल्याला बरंच काही देणार आहेत. जे जे काय आपण मागतोय त्यांच्याकडे वारसा हक्कानी मिळायचंय तेही, आणि दोष निवारण झाल्यानंतर आपण त्यांना संतुष्ट करून जे काही मागतो आहे ते ह्या स्तोत्राद्वारे आपल्याला मिळणार आहे. तर आता ऐका हे स्तोत्र. अर्चितानाम मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम्. इन्द्रादीनां न नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान् नमस्यामि कामदान्. मन्वादीनां मुनीन्द्राणां सूर्यचन्द्रमसोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु दधावपि. नक्षत्राणां ग्रहाणां च वायवग्नोर्नभसस्तथा द्यावा पृथिव्याश्च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षीणां जनुत्रस्य सर्वलोकनमस्कृतान् अक्षय्यस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलिः. प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमधारान् पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्। अग्निरूपान् तथैवेन्यान् नमस्यामि पितॄनहम्। अग्रीषोममयं विश्वं यत एतदशेषतः। ये तु तेजसि ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः। तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुजः। इति पितरतुष्टिकारक पितृस्तोत्रं संपूर्णम्. आपण पितृदोष निवारक सूक्त ऐकलत, पितरतुष्टीकारक स्तोत्र ऐकलत. आता एक छोटासा श्लोक आहे. आपण पितरांना वाडी दाखवतो, म्हणजे अन्न देतो, कावळ्याला देतो, तर ते अन्न देताना त्याच्यावर काळे तीळ आणि दर्भाची काडी ठेवून आपल्याला हा श्लोक म्हणायचा आहे किंवा ऐकायचा आहे की मी तीळ आणि पाणी देतोय तुम्हाला, म्हणजे अन्न उदक देतो आहे. ब्रह्मस्तंभ पर्यंतम देवर्षि पितृमानवः तृप्यन्तु पितरः सर्वे मातृमाता महादयः. अतीतकुलकोटीनां सप्तद्वीपनिवासिताम् आब्रह्मभुवनाल्लोकाद् दिदमस्तु तिलोदकम्. नमो पितृभ्यः.